महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
भीम आर्मी भारत एकता मिशन यांच्या वतीने भारत बंद आणि आंदोलनं करण्यात आली. हिंगोली जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी कार्यालय वसमत या ठिकाणी भीम आर्मीचे धरणे आंदोलन करण्यात आले. सुप्रीम कोर्टाने एस सी एस टी मागासवर्गीय मागास असलेल्या प्रवर्गाला मूळ प्रवाहात आणून त्यांचा विकास करणं या हेतूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानात तरतूद करून त्यांना आरक्षण दिलं, परंतु त्या दिलेल्या आरक्षणाला आणि संविधानाला छेडछाड करून आरक्षण वर्गीकरण करून मागासवर्गीय समाजावर अन्यायकारक निर्णय दिला. हा निर्णय चुकीचा दिला असून त्या अनुषंगानं भीम आर्मी भारत एकता मिशन हिंगोली जिल्ह्याच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आलं. या प्रसंगी भीम आर्मी जिल्हा मार्गदर्शक बालाजी मस्के सर, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड, भीम आर्मी तालुकाध्यक्ष सुभाष इंगोले, तालुका मार्गदर्शक नितीन जाधव, राजू गायकवाड, राज जोंधळे, मनोज इंगोले, देवानंद मुळे, अर्जुन पानपट्टे, राजू केवटे, आनंद जोंधळे, राजकुमार सावंत, लक्ष्मण ठोके, आटकुरे सूरज, आतिश गायकवाड, रितेश करवंदे, बबलू कांबळे, अरुण जाधव शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत धरणे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या एक म्हणजे अनुसूचित जाती जमाती आणि मागास असलेल्या प्रवर्गाला आरक्षण कोट्यामध्ये समाविष्ट करून घ्यावं, खाजगी संस्थांमध्ये आरक्षण व्यवस्था लागू करावी, जोपर्यंत एस सी एस टी ओबीसीचा कोटा भरला जाणार नाही तोपर्यंत संविधानामध्ये कसलाही प्रकारचा बदल करता कामा नये. या मागण्यांचं आंदोलन करून निवेदन सुद्धा देण्यात आलं.
भाई चंद्रशेखर आजाद तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भाई चंद्रशेखर आजाद तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भीम आर्मीचा भीम आर्मीचा।
भीम आर्मी भारत एकता मिशन भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली भारत बंदचं जे आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याच्यासाठी हा जो निदर्शनाचा कार्यक्रम वसमत जिल्हा हिंगोली येथे करण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये आरक्षणामध्ये जे काय बदल केले जात आहेत, आरक्षणामध्ये जे काय वर्गीकरण केले जात आहे, संविधानामध्ये जे काय छेडछाड केली जात आहे, संविधानाबद्दल जे वेगवेगळे विधानं वेगवेगळे नेते करत आहेत, ह्या गोष्टी तर आहेतच आहेत. त्यानंतर ज्या काही या देशामध्ये अनागोंदी कारभार चाललेला आहे, देशामध्ये अतिरेक वाढलेला आहे. काल ज्या बदलापूर येथे जी काय घटना घडली, फार निंदाजनक घटना आहे की तीन वर्षाच्या एका मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले, ती की म्हणजे दूध पिती आहे.
त्याचबरोबर पश्चिम बंगालमध्ये ज्या डॉक्टरचा रेप होऊन जे खून करण्यात आला, खरंच म्हणजे हे निषेधार्थ आहे की या देशामध्ये सरकारला, या महाराष्ट्राचं सरकार असो की या देशाचं सरकार असो, अतिशय निंदाजनक आहे. कोणाचं कोणावर नियंत्रण राहिलेलं नाही. आणि म्हणून भाई चंद्रशेखर आझादच्या नेतृत्वाखाली आम्ही हे जे निदर्शन केले की या देशाच्या सरकारला कळायला पाहिजे की या देशाच्या संविधानाने सगळ्यांना सामाजिक समता, बंधुत्व, न्याय आणि समानता दिलेली आहे, त्याला छेडछाडी करून या देशामध्ये जातीय विष फैलवून सत्ता कशी मिळवावी अशाच उद्देशाने हे सरकार आपला मार्गक्रमण करीत आहे. आणि म्हणून आज रोजी आम्ही भीम आर्मीच्या वतीनं या ठिकाणी जे मागण्याचं निवेदन आज उपविभागीय अधिकारी यांना देऊन त्यांचा निषेध करीत आहोत आम्ही की या देशामध्ये तुम्ही संरक्षण करण्यामध्ये लायक नाहीत, तुम्ही या देशामध्ये जातीयता फैलवित आहेत, तुम्ही या देशामध्ये अराजकता फैलवित आहेत, तुम्ही या देशामध्ये बेकारी, गुन्हेगारी, आरोग्याचे प्रश्न, शैक्षणिक प्रश्न याच्यावर तुमचं कशाचंही लक्ष नसून या देशामध्ये कशी सत्ता लुटावी आणि कशा प्रकारे जातीयता फैलवून आपण कारभार करावा अशा प्रकारे तुमचं हे आहे. आणि म्हणून आम्ही आज या भीम आर्मीच्या नेतृत्वाखाली, भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली तुमचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी तुम्हाला निवेदन देऊन सांगू इच्छितो की याच्यावर जर आंदोलन नाही थांबलं याच्याही पेक्षा भयानक जन जन आंदोलन करून.
हिंगोली जिल्ह्याच्या वतीने भीम आर्मी सामाजिक संघटना भाई चंद्रशेखर आझाद यांच्या मार्गदर्शनाखाली आज वसमत उपविभागीय यांना निवेदन देण्यात आलं आणि धरणे आंदोलन सुद्धा करण्यात आले. भीम आर्मीच्या माध्यमातून आज आपल्या देशावर आणि देशामध्ये बहुजन वर्गावर, दलित वर्गावर अन्याय अत्याचारचा कोर्टाने निर्णय दिलेला आहे, अन्यायाचा निर्णय दिलेला आहे. एस सी एस टी जे वर्गीकरण केलेलं आहे त्या वर्गीकरण कुठंतरी थांबलं पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही भीम आर्मीच्या माध्यमातून संविधानिक मार्ग आम्ही आंदोलन आज वसमत ह्या ठिकाणी केलेलं आहे. तर आमच्या जे मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण नाही जर झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये हे तर काहीच नाही, येणाऱ्या काळामध्ये अतिशय तीव्र असे आंदोलन करून याची शासनानं दखल घ्यावी. तर आमच्या याच्यामध्ये प्रमुख मागण्या आहेत, आरक्षण जे कोटा आहे ते पूर्ण करण्यात यावा, त्याच्यानंतर संविधानाला जी छेडछाड करणं सुरू आहे ते बंद करावी, त्याच्यानंतर वर्गीकरण जे एस सी एस टीचं वर्गीकरण केलेलं आहे हे सुद्धा तात्काळ थांबवावे, त्याच्यानंतर जनगणना लवकरात लवकर करण्यात यावी आणि ज्याची जितनी ज्याची जेवढी संख्या भारी त्याची भागीदारी, त्याची तेवढी भागीदारी असं आरक्षण दिलं पाहिजे. अशा अशा अनेक आमच्या प्रमुख मागण्या आहेत. हे जर मागण्या जर पूर्ण नाही केल्या तर ह्या भारत सरकारला आम्ही भीम आर्मीच्या माध्यमातून भीम आर्मीचा रट्टा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.